दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा दत्तगुरूंचा महामंत्र आहे. या मंत्राचा अर्थ असा होतो की भगवंतांचे चरण हे पूजनीय आहेत आणि ते विश्वाच्या पोशाखाने सजलेले आहेत. ते परमकृपेने आणि तेजाने सर्वत्र फिरतात आणि जगाला सुख आणि समृद्धीचे आशीर्वाद देतात. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा अर्थ असा आहे की दिगंबरा म्हणजे दत्तगुरू हे सर्वत्र व्यापलेले आहेत. काळ देशाच्या पलीकडे असलेले व दिगांमध्ये म्हणजेच संपूर्ण दिशांमध्ये वास करणारे आहेत. गुरुस्वरूप आहात, वासुदेव स्वरूप आहात, दत्तरूप आहात असे म्हटले आहे. म्हणजेच ही तिन्ही रूपे एकच आहेत. दिशा हेच ज्यांचे वस्त्र आहे असा दिशा हे वस्त्र धारण करणारा जो कोणी असेल तो निश्चितपणे देहातीत असा असणारा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र भक्तगणांच्या मनात श्रद्धा, भक्ती आणि दत्तगुरूंच्या कृपेची अनुभूती निर्माण करतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंटद्वारे कळवा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.